हॅलो गाईज, कुकिंग टाईममध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण उडदाच्या डाळीचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहोत. हे पापड आज आपण न लाटता कसे बनवायचे हे बघणार आहोत. त्याचबरोबर अगदी कमी मेहनतीत हे पापड बनवून तयार होतात, फुलतातही अगदी दुप्पट. तुम्ही बघू शकाल अगदी मस्त असे हे पापड तयार होतात, खमंग आणि खुसखुशीत. अगदी उडदाच्या पापडांसारखीच या पापडांची टेस्ट लागते. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. चला तर रेसिपी बघूया. उडदाचे पापड करण्यासाठी इथे मी एक कप उडदाची डाळ आणि एक कप रेशनचे तांदूळ रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. इथे मी रेशनच्या तांदळाचा वापर केला आहे, तुमच्याकडे जे तांदूळ असतील त्याचा तुम्ही वापर करू शकता. या कपाने मी एक कप डाळ आणि एक कप तांदूळ घेतले होते, ते रात्रभर छान भिजवून घेतलेले आहेत. आता यामधलं आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे सगळं. इथे मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचे आहेत. वाटीने डाळ तांदूळ मोजून घेतले की आपल्याला पाण्याचा अंदाज येईल, त्यामुळे आपण हे डाळ तांदूळ मोजून घेऊयात. आता या वाटीच्या प्रमाणाने मी पापड तयार करणार आहेत. इथे एक सगळे डाळ तांदूळ या वाटीमध्ये बसलेले आहेत. आपले एक वाटी डाळ तांदूळ झालेले आहेत. आता याच वाटीने आपण सगळं प्रमाण मोजणार आहोत. आता हे डाळ तांदूळ आपल्याला मिक्सर जारमध्ये घालायचे आहेत. आता इथे डाळ तांदूळ मी मिक्सर जारमध्ये घातले. आता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घ्यायचं आहे. आता यामधलं मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला डाळ तांदूळ एकदम बारीक वाटून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे मी एकदम बारीक फाईन पेस्ट या डाळ तांदळाची तयार करून घेतलेली आहे. आता हे डाळ तांदूळ आपण या पातेल्यामध्ये काढून घेऊया. इथे मी जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी सगळे डाळ तांदूळ काढून घेतलेले आहेत आणि या डाळ तांदळाला वाटण्यासाठी मला अर्धी वाटी पाणी लागलं होतं. आता उरलेलं अर्धी वाटी पाणी सुद्धा मी यामध्ये घातलेलं आहे. आणखी एक वाटी आपल्याला पाणी यामध्ये घालायचं आहे. आता यापेक्षा जास्त पाणी घालू नका, आपल्याला इथे दोन वाटी पाणी पुरेसं होतं.
एक वाटी डाळ तांदळा.
यापेक्षा जास्त पाण्याची गरज पडत नाही, परंतु जर तुम्हाला पाण्याची गरज वाटलीच तर तुम्ही पीठ शिजताना गरम पाणी त्यामध्ये घाला, थंड पाणी घालू नका. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर आणि आपल्याला पातेला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आता हे पीठ आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, अजिबात असंच पीठ सोडून द्यायचं नाही, कारण पीठ खाली चिटकेल, त्यामुळे सतत हलवत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे व्यवस्थित. इथे तुम्ही बघू शकाल पीठ घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकाल पाच मिनिटांनंतर हे पीठ आणखी घट्ट झालेलं आहे आणि यामध्ये काही गाठी तयार झालेल्या आहेत. आता ह्या गाठी आपण जसं जसं पीठ शिजत जाईल तसं तसं ह्या गाठी फुटल्या जातात. सतत मिक्स करत राहायचं आहे. पळीच्या मदतीने ह्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही तुम्ही इथे बघू शकाल सात मिनिटांनंतर हे पीठ आणखी घट्ट झालेलं आहे. व्यवस्थित हे पीठ आता घट्ट झालं आहे आणि यामधल्या सगळ्या गाठी फुटलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे.
त्यानंतर अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे. एक चमचा काळी मिरी कुटून घालायची आहे क्रश करून. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमीच घाला, पापड वाळल्यानंतर पापड खारट लागेल, त्यामुळे मीठ कमीच घालायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी बघू शका बघू शकाल. याच पद्धतीने पीठ हवं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. म्हणून मी म्हटलेलं एक वाटी डाळ तांदळासाठी दोन वाटी पाणी पुरेसं होतं. आता हे पीठ आपल्याला व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे. इथे मी स्पॅच्युलाच्या मदतीने पीठ सगळं व्यवस्थित एकत्रित करून घेत आहे. आता हे पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे, यामध्ये अजिबात गाठी नाहीये. आता हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. आता इथे यावरती आपल्याला झाकण ठेवून हे पीठ व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला उघडून हे पीठ हलवून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ खाली चिटकेल आणि करपू शकतं. आता मी इथे पाच मिनिटांनंतर झाकण उघडलेलं आहे. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. असंच आपल्याला अर्धा तास पीठ शिजवून घ्यायचं आहे, सुरुवातीपासून अर्धा तास. आता परत एकदा व्यवस्थित मिक्स करून यावरती झाकण ठेवून आपण पीठ शिजवून घेऊया. पीठ जेवढं छान शिजेल तेवढेच पीठ पापड छान तयार होतील. जर पीठ शिजलं नाही तर पापड चिरू शकतात. आता इथे मी पीठ व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे अर्धा तास. तुम्ही बघू शकाल पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे आणि कलरही हलकासा चेंज झाला आहे. पिठाला छान जाळी आलेली आहे. पीठ शिजलं आहे की नाही हे ओळखायची एक ट्रिक आहे. पिठाला जाळी येते जर पीठ शिजलं असेल तर. आता पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सुरुवातीपासून आत्तापर्यंत चाळीस मिनिटं झालेली आहेत. मी चाळीस मिनिटं हे पीठ व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आता हे पीठ शिजलं आहे की नाही ओळखण्याची एक ट्रिक आहे. हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि या पिठाला हात लावून बघायचा. जर हाताला पीठ चिटकलं तर समजायचं पीठ शिजलं नाहीये. इथे हाताला पीठ अजिबात चिटकलं नाही म्हणजे इथे आपलं पीठ शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पीठ हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. एकदम हलकंसं, पूर्ण पीठ थंड करायचं नाही, नाहीतर पापड व्यवस्थित तयार होणार नाही. आता इथे मी खाली बेडशीट अंथरलेलं आहे, त्यावरती पॉलिथिनचा पेपर. आता तयार पिठापैकी थोडंसं पीठ आपल्याला घेऊन त्यावरती पॉलिथिनचा पेपर ठेवून प्लेटच्या मदतीने अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल अगदी इझिली हा पापड तयार होतो. मस्तच, अजिबात लाटायची गरज पडत नाही. तुम्हाला जेवढा पातळ पापड हवा तेवढा तुम्ही करू शकता. आणि अलगद या पापडावरचा आपल्याला प्ला पॉलिथिनचा प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने दुसरा पापडसुद्धा मी तुम्हाला करून दाखवते. पिठाचा छोटासा गोळा ठेवायचा आहे, याला अजिबात गोळा करायची गरज नाही. त्यावरती प्लास्टिकचा पेपर ठेवून प्लेटने अशा प्रकारे दाबून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकाल अगदी इझिली पापड तयार होतो. आणि प्लेटच्या मदतीने जर तुम्हाला जिकडे जाड वाटते तिकडे अशा प्रकारे प्लेट फिरवून पापड पातळ करून घ्यायचा आहे, एकसारखा पापड करून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकाल अगदी इझिली हे पापड तयार होतात. अजिबात लाटा करायची गरज नाही, पापड लाटायची गरज नाही. अगदी इझिली हे पापड तयार होतात आणि झटपट तयार होतात कमी मेहनतीमध्ये. आता यावरचा आपण प्लास्टिकचा पेपर काढून घेऊया. अगदी.
या पद्धतीने इथे मी सगळे पापड तयार करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकाल. आता हे पापड आपल्याला दोन दिवस छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहे. तिथे एक दिवस मी घरामध्येच सुकवलेले आहेत आणि दुसऱ्या दिवशी पापडांना छान ऊन दिलेलं आहे. अगदी कडकडीत इथे पापड आपले वाळून तयार आहेत. तुम्ही बघू शकाल अगदी मस्त काचेसारखे इथे आपले पापड तयार झालेले आहेत. अगदी छान हे पापड तयार होतात आणि चव तर lijjat papad असतात त्या पापडांसारखीच लागते. आता पापड आपण तळून बघूया. ते तेल मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये पापड घालायचं आहे आणि तुम्ही बघू शकाल अगदी दुप्पट तिप्पट पापड छान फुललेला आहे. मस्त असा कलरसुद्धा पापडांना आलेला आहे. छान खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला आणखी एक मी पापड तळून दाखवते. मस्त असे खुसखुशीत पापड इथे तयार झालेले आहेत. तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते मी पापड. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा हा पापड तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकाल अगदी खुसखुशीत हे पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.